सिंदफणा नदीपात्र गोदावरी गंगेचा हे तुंब आलेला आहे सिंदफणा नदीपात्रात. आम सांडस चिंचोली हे आमचं गाव आहे, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. हे पहा, आम्हाला असा गावचा सारा संपर्क तुटलेला आहे. चारी बाजूनी आमच्या गावाला सिंदफणा नदीपात्राचा वेढा पडलेला आहे. हे पहा, आमच्या गावातले रमेश गिरी यांची मुलगी, हिची तब्येत बराबर नसल्यामुळे हिला तालुक्यामध्ये माजलगावला नेत आहेत. हे पहा, आम्हाला असा प्रवास करावा लागतो. हा रमेश नंदकुमार गिरी आमचे मित्र,
घसरशील तिकडे खाली.
हा बा, खाली जाते.
ह्यांच्या मुलीची तब्येत बरोबर नाही, तिला उपचारासाठी माजलगाव येथे घेऊन जात आहेत. हे आमच्या गावची परिस्थिती पहा.
इकडून ये बाय, अलीकडून.
सिंदफणा नदीपात्र आमच्या गावची किती वाईट परिस्थिती आहे पहा मित्रांनो. चारी बाजूंनी सिंदफणा नदीपात्राचा वेढा पडलेला आहे. गावातला हा मेन पूल आहे, मेन पूल. त्या पुलावर कमीत कमी छाती इतकं पाणी आहे,
ते त्याच्या दे ना.
छाती इतकं पाणी आहे.
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह आई तर माझं मारायला लाईव्ह.
हे पहा किती वाईट परिस्थिती आहे. आम्हाला असा प्रवास करावा लागतो.
शासनानं आम्हाला जरा हे करा ना म्हणा, काय शासन शासनाचा माणूस कोणी आहे का काय?
शासन आम्ही शासनाला वेळोवेळी पुनर्वसनाची मागणी केली, पण शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. गावातला हा मेन पूल आहे, ह्या पुलावर छाती इतकं पाणी आहे. आम्ही ह्या पुलावरून असा प्रवास करत आहोत.
जीव घेणे प्रवास चालू आहे.
कोटा
पूल नाही हे, इथला खड्डा आहे, इथला खड्डा नाही,
अलीकडचा
सांडस चिंचोली, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. हे पहा, आमचे मित्र रमेश नंदकुमार गिरी यांच्या मुलीची तब्येत बराबर नसल्यामुळे उपचारासाठी माजलगाव येथे ते घेऊन जात आहेत.
पुढं पाणी आहे.
बघा आमच्या गावची किती वाईट परिस्थिती आहे. तालुका माजलगाव, जिल्हा बीड, सांडस चिंचोली हे आमचं गाव आहे. हे पहा, छाती इतकं पाणी लागलेलं आहे, मुलीच्या पायाला सुद्धा पाणी लागत आहे.
ते थोडं
ते झाले कमी आता.
आमच्या गावची किती वाईट परिस्थिती आहे पहा.
इकडून ये, इकडून ये, इकडून ये, माझ्याकडून ये. अलीकडे इकडे.
जरा आले चढायला
हा चढाला. हे पहा, सांडस चिंचोली, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
झालाय. ती पायाला पाणी लागल्यावर तिला चोरायला ती
आमच्या गावची किती वाईट परिस्थिती आहे. शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. उपचारासाठी माजलगाव येथे घेऊन जात आहेत आमचे मित्र रमेश गिरी यांच्या मुलीला.
म्हणलं पण नाही, कमीच आहे ते.